अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघात स्वामी शांतिगिरीजी महाराज हे निवडणूक लढणार आहेत. वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये सर्वांनाच निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. मात्र दुसरीकडे दोन हजार नऊ साली छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा निवडणुकीत स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी निवडणूक लढविली होती. त्यावेळी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या फोटोचा आणि नावाचा वापर केलेला नव्हता. त्यावेळी त्यांचा दारुण पराभव झाला. स्वामी शांतिगिरीजी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी असल्याचा अपप्रचार करत आहेत. मात्र स्वामी शांतिगिरीजी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी नाहीत. सद्गुरू जनार्दन स्वामी हयात असताना आयुष्यभर त्यांनी राजकारण, पद, पैसा आणि प्रतिष्ठा यांपासून दूर होते. तरी शांतिगिरीजी महाराज यांनी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे नाव आणि फोटोचा निवडणुकी कामी वापरू नये. लोकसभेचा प्रचार करत असताना त्यांचा प्रचार पत्रकावर जनार्दन स्वामीचा फोटो असून प्रचार पत्रकावरील या फोटोमुळे जनार्दन स्वामीची प्रतिमा मलिन होते. त्यामुळे प्रचार पत्रकावरील फोटोला आणि सद्गुरूंच्या नावाला आमच्या संस्थेच्या सर्व विश्वस्तांचा तसेच भक्त मंडळाचा सक्त विरोध आहे. दुसरीकडे राजकारणाचे शुद्धीकरण करायचे असं सांगून ते प्रचार करत आहेत. पण काही महिन्यांपासून तपोवनात झालेल्या धर्मसंस्कार सोहळ्याला रोज सकाळ, दुपार आणि संध्याकाळ विविध राजकीय पक्षांचे मंत्री, पुढारी, नेते मंडळींनी घरोघरी जाऊन निमंत्रण देण्यात आले. केंद्रीय मंत्री, राज्यमंत्र्यांनी तिथं या सोहळ्याला उपस्थिती लावली. तेव्हा यांना राजकीय पुढारी हे अशुद्ध आहे हे माहिती नव्हतं का? तो सोहळा फक्त स्वतःचं शक्तिप्रदर्शन दाखविण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री भागवत कराड हे देखील उपस्थित होते. त्यांना त्यांच्या भागात पुन्हा निवडून यायचं असल्याने तिथला भक्त परिवार कराड यांच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे. त्यासाठी भागवत कराड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केवळ नाशिक लोकसभेच्या तिकीट देण्यासाठी भेट घडवून आणली. यांना राजकारणाच्या शुद्धीकरणाची एवढी तळमळ आहे ना, मग कशाला राजकीय पक्षाकडून लढता? सद्यस्थितीत आमच्याकडे अडीच लाख मतदारांची नोंदणी झाली असा ठासून सांगता. मग खरोखरच तुम्ही अपक्ष निवडणूक लढा, जिंकून दाखवा आणि मग राजकारणाचे शुद्धीकरण करा. मग आमचा देखील तुमच्यावर विश्वास बसेल असं आमचा स्पष्ट आरोप आहे. यासाठी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक शांतिगिरी महाराजांनी बाबाजींचे नाव आणि फोटोंचा वापर करू नये अशी मागणी संस्थेच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष दिलीप चिंतामण जोशी, अनंता जोशी पाचोरकर, अनिल काळे यांनी केली आहे.
आमच्या जय जनार्दन भक्तवारी परिवार व सर्व विश्वस्त मंडळ यांच्याकडनं आम्ही एक मागणी करतोय का या येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वामी शांतिगिरीजी महाराज हे लोकसभेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्या करत असताना त्यांनी जे काही पॉम्पलेट छापलेले आहेत त्याच्यावर आमचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांची प्र फोटो आणि नाव याचा उल्लेख करून ते वापरत आहे. सदर ते पत्रक वापर झाल्यानंतर ते पत्रक कुठेतरी पडलेले असते अशी एक मीडियावर एक चार पाच दिवसापूर्वी एक क्लिप व्हायरल झाली आणि ती व्हायरल झालेली क्लिप आमच्यापर्यंत आली. सर्व भक्तगणांनी आमच्याशी संपर्क साधला का हे काय चाललेलं आहे. तर या दृष्टिकोनातनं सद्गुरू जनार्दन स्वामींची प्रतिमा खाली पडून ती मलिन होती आणि त्यांच्या नावाचा गैरवापर राजकारणासाठी केला जातोय, हा कुठेतरी थांबावा यासाठी आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळ आणि भक्त मंडळाच्या वतीने एक विनंती करतोय का लोकशाहीमध्ये सर्वांना राजकारण करण्याचा, कुठलंही इलेक्शन लढवण्याचा अधिकार आहे, ते त्यांनी लढवावं. परंतु गेल्या दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमधून त्यांनी मागची निवडणूक लढवली, त्यावेळेस त्यांनी कुठेही जनार्दन स्वामी महाराजांचा फोटो किंवा नाव याचा वापर केला नाही. त्यावेळेस आम्ही कोणीही विश्वस्तांनी त्यांना विरोधही केला नाही किंवा तो त्यांचा लोकशाहीचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तो त्यांनी करावा. परंतु त्या इलेक्शनमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला आणि आज त्यांनी इथे येऊन परत नाशिकच्या माध्यमातून लोकसभा निवडणूक लढवायची आणि त्यामुळे सद्गुरू जनार्दन स्वामींचा फोटो वापरून ती इलेक्शनमध्ये इतर भक्तगणांचे मनोबळ डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ती प्र त्या सगळ्या भावनांचा आदर राखून आम्ही त्यांना विनंती केली आहे आणि आपल्या मीडियाद्वारे एक प्रेस नोट पण काढली का त्यांनी इलेक्शनमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींची प्रतिमा हे वापरू नये. जर ते जर नाही झाले तर आम्ही यापुढे पुढचं जे काही पाऊल आहे विश्वस्तांच्या वतीने ते नक्कीच उचलू.
हे पहा, आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही मीडियाला दिलेलं आहे. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की त्यांनी जनार्दन स्वामीचा फोटो वापरू नये, जनार्दन स्वामीच्या नावाचा त्यांनी वापर कुठेही करू नये. कारण सर्व जे भक्त जनार्दन स्वामींनी ट्रस्ट निर्माण करून ती ट्रस्टींवर जबाबदारी टाकली आहे आश्रम वगैरे सांभाळायची. आणि म्हणून असंख्य भक्तांचे आम्हाला फोन आले की याच्यात तुम्ही का बरं गुपचूप बसले. आणि म्हणून आम्ही इथे पाऊल उचलले की जेव्हा आपल्या गुरु महाराजांचा गैरवापर होतो त्यावेळी म्हणून आम्ही इथे पत्रकार परिषद घेऊन आपल्याला सांगतोय की आमचा त्यांच्या विरो उमेदवारीला विरोध नाही, पाठिंबा तर बिलकुल नाही, परंतु त्यांनी जनार्दन स्वामीचं नाव वापरू नये आणि जनार्दन स्वामीचा फोटो वापरू नये, कारण ते पायदळी जातात ते फोटो. ज्यांनी जनार्दन स्वामीला पाहिलं नाही त्याचा पाय पडल्यानंतर त्याचं हृदय हेलावलं, ज्यांनी जनार्दन स्वामीला पाहिलं नाही त्याचं हृदय हेलावलं, तर याचा अर्थ त्यांनी उमजून घ्यावा, ते जाणकार आहे. आणि म्हणून त्यांच्या कुठल्याही प्रकारचा आमच्या धार्मिक भावना दुखवणार नाही एवढं त्यांनी फक्त काळजी घ्यावी हे आमचं म्हणणं आहे.
पुढची भूमिका अशी राहील की जर त्यांनी फोटोचा आणि याचा जर वापर केलाच तर आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार अर्ज मात्र नक्कीच देणार आहेत, हे मात्र नक्की.
तुमचं नाव?
माझं नाव दिलीप चिंतामण जोशी, मी त्र्यंबकेश्वर रुद्र महादेव ट्रस्टचा विश्वस्त आहे आणि मी माजी नगराध्यक्ष आहे त्र्यंबकेश्वर नगरपालिकेत.
सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी प्रेम जाधव, नाशिक.